स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव शनया सूरज कांबळे, इयत्ता दुसरी. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष महोदय, आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी स्वातंत्र्य दिनानिमित्त जे चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती आहे. ए मेरे वतन के लोगो, आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी याद करो कुर्बानी. आपल्या देशात इंग्रज व्यापारासाठी आले. ते हळूहळू देशाचे राज्यकर्ते बनले. त्यांनी सुमारे दीडशेहून अधिक वर्षे भारतावर राज्य केले. त्यांनी भारतीयांना गुलाम म्हणून वागवले. येथील शेतकरी, सामान्य नागरिक यांच्यावर अनेक निर्बंध लादले. देशातील जनता ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीखाली भरडली जात होती. अखेर भारतीयांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले व अनेक वर्ष इंग्रजांविरुद्ध लढा दिला. या लढ्यात हजारो क्रांतिकारक नागरिकांना हुतात्मे प्राप्त झाली. झाशीची राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर आंबेडकर, महात्मा गांधी तसेच अनेक क्रांतिकारक भारतीयांच्या बलिदानानंतर अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य अबाधित राखणे हे तुमचे, माझे, सर्वांचे कर्तव्य आहे. एवढे चार शब्द बोलून मी माझे भाषण संपवते.